छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम. हर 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 हर, जय भवानी, जय जय श्रीराम. जो हिंदू हित की बात करेगा, अरे जो हिंदू हित की बात करेगा.
यात्रेच्या माध्यमातून, मूक मोर्चाच्या माध्यमातून निवेदन प्रदान केलं जात आहे. विनंती आहे, आपण मंचावर येत आहात. जय जय
अरे जो हिंदू हित की बात करेगा, भारत माता की अरे जो हमसे टकराएगा,
जय, विजय असो.
जय जय श्रीराम.
जय जय श्री राम.
जो हिंदू हित की बात करेगा. आपल्या तालुक्यातले नव्हे तर जिल्ह्यातले आदरणीय व्यक्तिमत्व आणि प्रखर असं हिंदुत्व त्यांच्या कणाकणामध्ये आहे, असे माननीय सुजयदादा विखे पाटील हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
राहत्या तालुक्या आणि पंचकृषीमधून अवघ्या अल्पशः निरोपानी एकत्रित झालेले तमाम हिंदू बांधव, आलेले सर्व सन्माननीय पत्रकार, माता भगिनी आणि मित्रांनो, आजचा हा निषेध मोर्चा बांगलादेशमध्ये होणाऱ्या आपल्या हिंदू बांधवांवरचा अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण एकत्रित झालेलो आहोत. सगळं व्यवस्थित दिघेताई असतील, नवनाथ महाराजांनी पूर्णपणे विश्लेषण आपल्या पुढे मांडलं. माझ्या आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे की जेव्हा कधी आपल्या धर्मावर अन्याय होईल त्या धर्माचं संरक्षण करण्यासाठी सगळ्यांनी यापुढे देखील एकत्रितपणे यावं. आज फक्त आपण प्रत्येक भागामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक कार्यकर्ता संगमनेरमध्ये आमदार अमोल खताळांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आपण निवेदन देणार आहोत. राहुरी इथे माननीय कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणार आहोत आणि महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी ही जी क्रूर घटना घडलेली आहे याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण आज एकत्र झालेलो आहोत. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार आणि आपण सगळेजण एकत्रितपणे या अशा घटनांचा वारंवार निषेध व्यक्त करू आणि एकत्रित एक संघटित राहू. ज्या ज्या गोष्टी या समाजहिताच्या नसतील, ज्या ज्या गोष्टी आपल्या धर्माच्या विरोधात असतील त्याचा काटेकोरपणे विरोध विखे पाटील परिवार आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने करत राहील ही ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो. परत एकदा आपण सर्वजण एवढ्या उन्हामध्ये या ठिकाणी आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय श्रीराम. धन्यवाद. एक.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेब की. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला या मंचावर संधी मिळाली. माझ्यापेक्षा ज्ञानाने वयाने अत्यंत मोठी माणसं या ठिकाणी उपस्थित आहे, परंतु तरीही बोलण्याची संधी सर्व तुमच्या कृपेने या ठिकाणी आशीर्वादाने मला या ठिकाणी आलेली आहे. प्रथमतः सर्वांचे या ठिकाणी आभार. खऱ्या अर्थानं विखे पाटील परिवार असेल, संपूर्ण हिंदू परिवार असेल, त्यांचेही या ठिकाणी आभार. थेट मुद्द्याकडे वळालं तरी काही हरकत नाही, कारण ऊन फार पडतंय. आज जो मोर्चा या ठिकाणी निघतोय, हिंदू धर्म या ठिकाणी जो लयाला चाललेला आहे, खऱ्या अर्थानं जो नाहीसा होत चाललेला आहे, त्या हिंदू धर्माला पुन्हा एकत्र करण्याकरता, त्या हिंदू धर्मातील मानवांना पुन्हा एकत्र करण्याकरता हा मोर्चा या ठिकाणी आपण केलेला आहे. नवे नवे सर्वत्र या ठिकाणी चालू आहे. परंतु त्या बांगलादेशामध्ये ज्याचा हा विषय आहे, त्या बांगलादेशाचा निषेध करत असताना त्या बांगलादेशामध्ये आपल्या हिंदू बांधवांवर या ठिकाणी जो अत्याचार अन्याय सहन करावा लागतो त्यांच्यावर होत आहे, त्या अन्यायाविरुद्ध निषेध करण्याकरता आपण तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं अत्यंत दुःख वाटतं. मी काही तुम्हाला या ठिकाणी जास्त काही सांगणार नाहीये, परंतु दुःख वाटतं की आपला माणूस आपल्या माणसाला साथ द्यायला तयार नसला ही अशी प्रकरणं घडत असतात. म्हणून प्रत्येकाने एकत्र येऊन जी एकजुटीमध्ये ताकद आहे ती एकट्याने किती जरी अवधाने दिल्या, किती जरी इकडं तिकडं ओढताड केली तरी होऊ शकत नाही. जे एकीचं बळ आहे ते तुम्हाला या ठिकाणी विजय प्राप्त करून देत असतं. मानवाने या ठिकाणी आपण जन्माला आलो काहीतरी चांगलं काम करावं की नाही, या ठिकाणी हिंदू धर्मामध्ये तुमचा आमचा जन्म झाला. खूप भाग्य लागतं हिंदू धर्मामध्ये जन्म घेण्याकरता, नव्हे नव्हे त्या हिंदू धर्माकरता राहण्याकरता. बघा, छत्रपती धर्मवीर संभाजी राजांचं उदाहरण घ्या. आम्ही नेहमी कीर्तनाच्या माध्यमातून सांगत असतो, कथेच्या माध्यमातून सांगत असतो. अरे जीवन जगत असताना माणसाने लाचारीने कधी जीवन जगू नये. आपण हिंदू आहोत, उंच मान करून या ठिकाणी आपण समाजामध्ये जगायचं आहे. याच्या बापाने आपल्याला या ठिकाणी हे स्वराज्य निर्माण करून दिलं, हा हिंदुत्ववादी धर्म निर्माण करून दिला, नवे नवे स्वतंत्र करून दिला. त्या बापाच्या महाराष्ट्रातले मातीतले माणसं आहोत आपण, लाचार नाहीयेत. त्या बापाने आपल्याला शिकवलंय कोणापुढे झुकायचं नाही, मोडलं तरी चालेल पण वाकायचं नाही. हे त्या राजाने आपल्याला शिकवलं. सहज आपण बोलून जातो शिवजयंतीच्या वेळेस, राजे तुमची या महाराष्ट्राला गरज आहे, तुमची या देशाला गरज आहे. पण खरं सांगू, या राजांची या महाराष्ट्राला गरज नाही, या छत्रपती धर्मवीर संभाजी राजांची या महाराष्ट्राला गरज नाही, तुमच्यासारख्या तरुण मित्रमंडळाची या महाराष्ट्राला गरज आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
तुमच्या तरुण मंडळाची या ठिकाणी महाराष्ट्राला गरज आहे, या तरुण बांधवांची या ठिकाणी महाराष्ट्राला गरज आहे. छत्रपतींना घडवणारी त्यांची आई, त्या आईची या महाराष्ट्राला गरज आहे. कारण हा छत्रपती शिवाजी महाराज ज्या मातीमध्ये घडला आणि ज्यांनी आपल्याला घडवलं त्या राजांचे आपल्यावर फार उपकार येतो. आणि असं लाचार होऊन जर आपण जगत असेल, या हिंदू बांधवांसोबत जर आपण येत नसेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे. एक खरं सांगू, आमचे आळंदीचे चंदन गुरुजी त्यांनी एक गीत लिहिलंय. त्या गीतामध्ये त्यांनी एक वाक्य असं सांगितलं, माणसा आता तरी माणसात ये. अहो माणसाला माणसात यायला लावलं त्या व्यक्तीने. आपल्याला उपदेश करण्याकरता एखादं गीत लिहावं. मानव हा सर्व हुशार प्राणी आहे, त्या हुशार प्राण्याला सुद्धा सांगावं लागतं की माणसा माणसात ये. त्याचं कारण एक आहे की आपण आपला हिंदू धर्म हा टिकवला पाहिजे. हे प्रत्येकाचं, मुलीचं काम आहे, मुलाचं काम आहे, प्रत्येकाचं काम आहे आणि प्रत्येकानं आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. ज्या छत्रपती धर्मवीर संभाजी राजांच्या देहाचे तुकडे तुकडे करणारा त्या औरंगजेब बादशाह, त्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलणारा माझा छत्रपती धर्मवीर संभाजी राजा वाकला नाही, झुकला नाही, मरण पत्करलं पण धर्मत्याग करणार नाही, ही त्या राजाचे शब्द.
धर्मवीर संभाजी महाराज की.
मरण पत्करलं परंतु धर्म या ठिकाणी त्याग करणार नाही, धर्माचा त्याग करणार नाही, धर्म सोडणार नाही. ही निष्ठा माणसामध्ये पाहिजे. नुसता निष्ठा निष्ठेचा कार्यक्रम चालत नाही. म्हणून सर्व बांधवांनी एकत्र येऊन, सर्व हिंदू धर्मियांनी एकत्र येऊन आपला धर्म टिकवायचा आहे. हे आपलं कर्तव्य आहे आणि आपण ते केलं पाहिजे. आपला धर्म काय हे तर माणसाला कळायला पाहिजे. माणसाने माणसाला जपता आलं पाहिजे. जो धर्म टिकवतो त्याच्या मागे उभं राहता आलं पाहिजे.
तेव्हा आपला धर्म टिकेल. बघा, ज्या सीमेवर लढणारे सैनिक आहेत, जे आता या ठिकाणी आपल्याला संरक्षण देत आहेत, एका आईने आपला पोटचा गोळा सीमेवर अर्पण केलेला असतो आणि तो जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी छातीवर गोळी येते, परंतु देशाचं रक्षण करतो, तुमचं आमचं रक्षण करतो. हा त्याचा धर्म आहे, तो निष्ठावान आहे, मरतो त्या ठिकाणी शहीद होतो, परंतु आपला धर्म सोडत नाही. कमीत कमी त्यांच्यासारखा धर्म तरी तुम्हाला आम्हाला जपता आला पाहिजे, त्यांच्यासारखं आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी जेवढी बांधव जमली आहेत आणि जेवढी आसपास बघताय जे इकडे आलेली नाहीयेत, खऱ्या अर्थानं एकत्र या रे तळतळाट वाटतो. माझं वय नाहीये तुम्हाला या ठिकाणी उपदेश करायचा, परंतु अत्यंत अंतकरणापासून तळतळाट वाटतो की आपला हिंदू बांधव एकी करत नाही. आणि मागं घडून गेलेला इतिहास जो आहे त्या इतिहासाला परत या ठिकाणी होऊ देऊ नका. बांगलादेशाला आपल्या भारताने खूप मदत केली आहे, चांगला इतिहास आहे, वाचा ऐका. बांगलादेशाला आपल्या भारताने एवढी मदत करून सुद्धा आपल्या हिंदू बांधवांना अन्याय अत्याचार सहन करावा लागतो. त्याचं कारण हे की आपल्यामध्ये एकी नाही, आपल्या हिंदुत्व माणसांमध्ये एकी नाहीये आणि ती एकी आणण्याची आत्ताची काळाची गरज आहे. ती एकी तुम्ही आम्ही आणली पाहिजे. हीच तर देवाची सेवा आहे, हीच तर परमार्थाची सेवा आहे. म्हणून सर्वांनी या ठिकाणी कृपया करून एकत्र एकजुटीने येऊन भगवंताचीच नव्हे नव्हे तर देशाची, धर्माची आणि राष्ट्राची सेवा करा. हेच तुमचं खूप मोठं कर्तव्य आहे, ते तुम्हाला पार पाडायचं आहे. म्हणून या ठिकाणी या संपूर्ण परिवाराने, हिंदू परिवाराने, माझ्या बांधवांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. आमचे सुजय दादा या ठिकाणी त्यांनी बोलण्याची संधी दिली, त्यांचे या ठिकाणी आभार. खऱ्या अर्थानं गोड जे कर्तृत्व असेल हिंदू धर्माबद्दल ते या ठिकाणी विखे पाटील परिवार करत आहे, त्यांचे या ठिकाणी आभार. तुम्हा सर्वांचे या ठिकाणी आभार आहे. झालेली या ठिकाणी दोन शब्दाची सेवा, केलेला दोन शब्दाचा उप या.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, सत्य सनातन हिंदू धर्म की, भारत माता की, वंदे वंदे. श्री आदिशक्ती जगज्जननी तुळजा भवानी मातेच्या चरणी कोटी कोटी वंदन करून आज या ठिकाणी आजच्या या मोर्चाकरता जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. या कार्यक्रमाकरता आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले ते आपल्या shirdi मतदारसंघाचं भूषण, आपला अभिमान, आपला स्वाभिमान आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, त्याचबरोबर सनातन संस्थेमध्ये सदैव आपलं जीवन खर्च करणाऱ्या आमच्या आदरणीय प्रतीक्षाताई आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या मुक्ताताईंचंही व्याख्यान झालंय. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्या संघातील सर्व पदाधिकारी, अधिकारी, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू प्रेमी स्वजनांना, आज आपण इथे एकत्रित जमण्याचं कारण काय? कारण जगात असं कार्य नाही, कारण नाही, कार्य नाही की ज्या त्या पाठीमागे कारण नाही. आपण आज या ठिकाणी इथे जमलो हे झालं एक कार्य, पण या कार्याच्या पाठीमागचं कारण जर काय असेल तर ते सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की बांगलादेशामध्ये जो अल्पसंख्याक हिंदू आहे त्या हिंदूंवर जे अनन्वित अत्याचार होत आहेत ते अनन्वित अत्याचार आपण सर्वजणांनी, त्यातले मोजके फोटो तर या फ्लेक्स बोर्डवर लावलेलेच आहेत, परंतु आपण टीव्ही न्यूज चॅनलवर ज्या ज्या पद्धतीनं हिंदू जो अल्पसंख्याक आहे त्या अल्पसंख्याक हिंदूंवर अत्याचार केले जात आहेत, त्या अत्याचारामध्ये जर आपण पाहिलं तर अक्षरशः एका मुलीवर एका मुलीवर तीस तीस नराधमांनी बलात्कार केलेले आहेत. म्हणजे त्यांची आबरू ही आज लुटली जाते आहे. त्याचबरोबर यांचे दुकानं जाळले जात आहेत, घरं जाळले जात आहेत, मंदिरं पाडले जात आहेत आणि जो काही हाहाकार आज बांगलादेशामध्ये माजलेला आहे आणि बांगलादेशातला हिंदू हा पूर्णपणे खतम करून टाकायचा संकल्प त्या ठिकाणी असलेल्या जातीयवादी मुसलमान संघटनेंनी जो घेतलेला आहे, त्यांच्या माहिती करता सांगतो मी की त्या जातीने घेतलेला संकल्प हा जिहाद असतो, हा धर्माने दिलेला आदेश असतो आणि धर्माने दिलेला आदेश पाळणारी ही माणसं कुठल्याही थराला जाऊन आपल्या धर्माचा आदेश पाळल्याशिवाय राहत नाहीत. हा आजपर्यंतचा हजारो पूर्वीपासूनचा इतिहास आहे. इराण राष्ट्र, जे इराण राष्ट्र पूर्वी पूर्ण पर्शियन लोकांचं होतं, पूर्ण पारशी लोक त्या इराणमध्ये राहत होते. हळूहळू एक दोन मुसलमान थोडे थोडे घरं होत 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 एक वेळ अशी आली की त्या इराणमधून सर्व पार्शियन लोकांना यांनी पळून लावलं आणि आज ते राष्ट्र पूर्णपणे इस्लामिक झालेलं आहे, झालेलं आहे.
पण या अवघ्या चौदा वर्ष चौदाशे वर्षाच्या काळामध्ये हा इस्लाम धर्म जगाच्या पाठीवर जवळजवळ सत्तावन्न देशांमध्ये जाऊन पोहोचलेला आहे. म्हणजे सत्तावन्न देशात मुस्लिम बहुसंख्याक आहेत. याचा अर्थ काय आहे, यांची स्ट्रॅटर्जी काय आहे, यांची पद्धत काय आहे, याचं लाईव्ह दर्शन जर तुम्हाला बघायचं असेल तर ते तुम्हाला बांगलादेशाच्या रूपाने बघायला मिळेल. तुम्हाला काय वाटतंय की काश्मीरमध्ये दुसरी मागणी काय करायची आहे की चिन्मयानंद स्वामींना या ठिकाणी लवकरात लवकर मुक्त केलं पाहिजे आणि त्यांच्यावर जेवढे गुन्हे दाखल केलेले आहेत तेवढेच्या तेवढे गुन्हे या ठिकाणी मागे घेण्यात आलेले पाहिजे. आणि म्हणून याकरता आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. एक लक्षात ठेवा, कोणी म्हणेल ते बांगलादेशातले, आपल्याला इथं काय करायचंय, पण तुम्हाला माहित नसेल जगातल्या कुठल्याही मुसलमानाला काटा तोटला तर भारतातल्या मुसलमानाला त्याची रग लागते, कळ लागते. एवढंच नाही, असदुद्दीन ओवैसी ज्या वेळेला पार्लमेंटमध्ये खासदारकीचं भाषण करत होता त्यावेळेला काय भाषण केलं त्याने, म्हणजे त्याने ज्यावेळेला शपथ घेतली, शपथ घेतल्यानंतर तो वंदे मातरम किंवा भारत माता की जय नाही म्हटला, तो जय फिलिस्तीन म्हटला. बरं, फिलिस्तीनमध्ये जो हमास संघटना आहे, लक्षपूर्वक ऐका आता, हे कसे एकत्र होतात. तसा जर विचार केला तर शिया आणि सुन्नी कट्टर शत्रू आहे. जगातून शिया लोकांनी सुन्नींना खतम करून टाकलेलं आहे, फक्त पंधरा टक्के शिया लोक ठेवलेले आहे. पण ज्या वेळेला इस्रायल आणि फिलिस्तीनचं युद्ध चालू झालं त्यावेळेला ती जी गाझापट्टी आहे ना, तिथे जी हमास संघटना आहे ती हमास संघटना सुन्नी लोकांची. इस्रायलनी खरंच आपल्या देशानं इस्रायलचा आदर्श घेण्याची गरज आहे.